नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका भरती दोन हजार पंचवीस अंतर्गतची दोनशे बहात्तर पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे याचा फॉर्म भरणे सुरू आहे. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आपण पाहणार आहोत आणि लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरायचे आहेत आणि त्या संदर्भात तुम्हाला महत्वपूर्ण सूचना फॉर्म संदर्भात दिल्या जाणार आहेत. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला शेअर पण करायचा आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी अंतर्गतची दोनशे बहात्तर किंवा आगामी सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदाची जाहिरात येणार आहे. त्याकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच स्टार्ट करण्यात आलेली आहे. दोनशे बहात्तर या अंतर्गत आहे आणि एकशे अठ्ठावीस पदाची ही सरळ सेवेची येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. सर्व बिंदू नामावली तयार आहे, फक्त जाहिरात येणे बाकी आहे. त्याकरिता अंतर्गतची स्पेशल मेंटरशिप बॅच स्टार्ट करण्यात आलेली आहे. याची अगदी कमी फी आहे, पाच हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स असणार आहे, तुमचं टाइम टेबल तयार करून दिलं जाणार आहे अभ्यासाचं, त्यानुसार तुमचा अभ्यास करून घेतला जाणार आहे. टॉपिक वाईज टेस्ट असणार आहे दररोज रात्री ठीक आठ ते अकराच्या वेळेमध्ये तुम्ही सॉल्व्ह केल्यानंतर तुमचे मार्क कळणार आहेत, रॉंग कोणते क्वेश्चन आहेत. प्रत्येक फक्त एका सब्जेक्ट वरती चार चार टॉपिक घेतले जाणार आहेत, त्यानुसार तुमची तयारी परिपूर्ण होणार आहे. तर हे एक चान्स तुम्हाला आलेला आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, त्या संधीचा तुम्हाला सोनं करायचं आहे. तर त्याकरिता अगदी कमी आहे, तुम्हाला एकदा जॉईन झाल्यानंतर पंचेचाळीस हजार स्टार्टिंग आहे, त्यामुळे कमी फी आकारण्यात आलेली आहे. तर याचा नक्कीच तुम्हाला पर्सनल कॉलिंग असणार आहे किंवा प्रिंटेड नोट्स घरपोच फ्रीमध्ये दिल्या जाणार आहेत. तर या मेंटरशिप बॅचचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. सरळ सेवेची पण आहे आणि अंतर्गतची पण आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा नंबर आहे. यावरती अजून जर कोणी जर जॉईन झाले नसेल तर त्यांनी जॉईन व्हायचं आहे, कारण स्पर्धा खूप आहे, आपल्याला अभ्यास त्या प्रमाणामध्ये आपला करावा लागणार आहे. तर जे डेट आहे अंगणवाडी मुख्य सेविका भरती अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती दोन हजार पंचवीस मध्ये आता जाहिरात आलेली आहे मार्च मध्ये, तीस मार्चला, सॉरी तीस एप्रिलला. एकूण जे पद आहेत तुमचे दोनशे बहात्तर, बरोबर आहे.
यामध्ये दिव्यांगाकरिता पण राखीव जागा आहेत आणि तुमची जी अंतिम दिनांक आहे फॉर्म भरण्याचं जवळ आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जागरूक, कोणी जर फॉर्म भरला नसेल, कोणाचं पेमेंट बाकी असेल तर वीस मेच्या अगोदर, आजची किती तारीख आहे, सोळा तारीख आहे, वीस मे दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला पेमेंट करता येणार आहे. तर सर्वात महत्वाचं, आता परत शेवटपर्यंत बघा मी काय सांगणार आहे तुम्हाला महत्वाची सूचना, फॉर्म व्यवस्थितरित्या भरलेला आहे किंवा नाही चेक करायचा आहे. फॉर्मची प्रिंट काढून ठेवायचे जेणेकरून तुम्हाला तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. काय करायचं आहे, फॉर्मची प्रिंट तुमच्या Laptop मध्ये मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायची किंवा प्रिंट काढायची आहे, कलर मध्ये काढा किंवा ब्लॅक अँड व्हाईट काढली तरी चालेल. परत मग म्हणसाल माहिती नव्हतं किंवा डॉक्युमेंट बरोबर अपलोड झाले का, तेच केलेत का आपण, त्या त्या ठिकाणी क्लिक करून एकदा चेक करायचे आहे. दुसरी गोष्ट महत्वाची आहे, पेमेंट सक्सेस झाले किंवा नाही, पेड झाले का, अनपेड जर असेल तर तुम्हाला तुमचं सक्सेस नसणार आहे. पेड बघायचं आहे, पेड नाव येते त्या ठिकाणी. बऱ्याच महिलांचे एकशे दोन पदामध्ये डॉक्युमेंट अपलोड व्हायचे बाकी होते किंवा पेमेंट सक्सेस नव्हतं झालं, त्यामुळे त्यांचं हॉल तिकीट आलेलं नाही, त्या पात्र परीक्षेकरिता ठरल्या नव्हत्या. तर तुमचा अनुभव आहे, तुमची डिपार्टमेंटल एक्झाम आहे दोनशे बहात्तर पदाची, तर यामध्ये अगदी हलकं हलक्यात न घेता थोडं सिरियसली घ्या, गांभीर्याने घ्या, कारण जेवढा अभ्यास तुम्ही करताय, मेहनत तुमची मेहनत आहे, तुम्ही करणारच आहे मला माहिती आहे, परंतु फॉर्म व्यवस्थितरित्या भरलेला आहे का नाही हे पण महत्वाचं आहे. डिपार्टमेंटल एक्झाम परत परत नसतात होत, पाच पाच सहा सहा वर्षानंतर होती. आता ही मोठी बंपर, आपण काय म्हणू शकतो, बंपर मेगा भरती म्हणू शकतो या ठिकाणी. डिपार्टमेंटल दोनशे बहात्तर मध्ये ज्या ज्या महिला अभ्यास करतील, बघा मी काय सेंटेन्स करतोय, ज्या ज्या महिला अभ्यास करतील चांगल्या प्रकारे त्यांचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. सरळ सेवेपेक्षा थोडासा दर्जा, जी काठीण्य पातळी मीडियम राहणार आहे, कमी राहणार आहे, परंतु तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. जे काय जर परीक्षेच्या अगोदर निगेटिव्ह मार्किंग आली तर तुम्हाला शंभर पैकी शंभर प्रश्न सॉल्व्ह करता येणार नाहीत. तर त्याकरिता तुम्हाला काय करावं लागणार आहे, अभ्यास करावा लागणार आहे. जर विचारलं तुम्हाला मराठीमधील कालवाचक विशेषणाचे, क्रियाविशेषणाचे प्रकार जर सांगतो, माहिती असणं पाहिजे आपल्याला. अगदी प्रयोगाचे प्रकार किती पडतात, तीन, सर्वनामे किती आहेत, लिंगानुसार बदलणारे किती आहेत, वचन भेदानुसार बदलणारी, हे फक्त एकदा तुम्ही क्लासमध्ये ऐकलं आणि एकदा रिव्हिज रिवाइज केलं तर तुमचा अभ्यास कंप्लीट होणार आहे. तर त्याकरिता अंतर्गत आता सध्या नागरी भागातील जाहिरात आहे दोनशे बहात्तर ची, ग्रामीण मधील जाहिरात पण येणार आहे, दोनशे जवळपास जाहिरात आहे, यांची प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर. आणि सरळ सेवेची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकशे अठ्ठावीस पदाची तर सर्व मान्यता वगैरे प्राप्त झालेली आहे. आयसीडीएस आयुक्तालयामार्फत जी माहिती आपल्याकडे आली किंवा तुम्हाला ती दिलेली आहे जी आर मार्फत, तर याकरिता आपल्याला बॅच जॉईन करायची आहे. पंधराशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी म्हणजे तुमची तोपर्यंत एक्झाम होणार आहे. अजून चार ते पाच मिनिट लागतील परीक्षा व्हायला. आयसीडीएस कायदे पोषण अभियानासहित आहे, रेग्युलर आणि मेंटरशिप यामध्ये फरक आहे, जमीन आसमानचा फरक असणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा अकॅडमीचा नंबर आहे. आपल्याकडे नोट्स आहेत, आयसीडीएसच्या कोणत्याच ठिकाणी नाही आहेत महाराष्ट्रामध्ये. अपडेट नोट्स आहेत. आयसीडीएस करिता तुमचं जे जास्त मार्क आहेत आयसीडीएस, त्यामध्ये जर चांगले मार्क आले तर तुमचा हमखास सिलेक्शन होणार आहे. ओके, तर सरळ सेवेची पण बॅच स्टार्ट झालेली आहे. बेसिकपासून तुमचं घेतलं जाणार आहे, सिलेबस कंप्लीट पण करून दिला जाणार आहे. तर डेट सांगितलेली आहे, अंतिम दिनांक वीस मे, म्हणजे अगदी चारच दिवस राहिलेले. अजून जर कोणाचा फॉर्म भरायचा बाकी असेल त्यांनी फॉर्म भरायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं. ओके, thank you सर्वांचे.